बघा, ज्योती व वंदना यांनी लघु उद्योगासाठी बँकेकडून समान कर्ज एकाच दराने सरळ व्याजाने घेतले होते. ज्योतीने दोन वर्षात आठ हजार सहाशे ऐंशी रुपये व वंदनाने पाच वर्षात अकरा हजार दोनशे रुपये परतफेड केली, तर दोघींनी प्रत्येकी किती रुपये कर्ज घेतले होते असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो, लक्ष द्या. इथे लिहायचं वर्ष आणि इथे लिहायची रास. लक्ष द्या. बघा, वंदना, या वंदनानं पाच वर्षात अकरा हजार दोनशे रुपये एवढी परतफेड केली. आता इथे लिहा ज्योती. ज्योतीनं दोन वर्षात आठ हजार सहाशे ऐंशी रुपये, दोन वर्षात आठ हजार सहाशे ऐंशी रुपये एवढी परतफेड केली. करायचं काय, याची वजाबाकी, पाचातून दोन गेले तीन, हे उत्तर वर्षामध्ये. आणि ही वजाबाकी शून्यातून शून्य गेलं शून्य, दहातून आठ गेले दोन, देऊन टाका, बारातून सात गेले पाच, इथं देऊन टाका, अकरातून नऊ गेले दोन. याचा अर्थ असा लेकरांनो की तीन वर्षाचं सरळ व्याज बराबर दोन हजार पाचशे वीस रुपये. लक्ष द्या. आता तीन वर्षाचं सरळ व्याज जर दोन हजार पाचशे वीस रुपये, तर एका वर्षाचं सरळ व्याज किती हो? त्यासाठी दोन हजार पाचशे वीस ला या तीन न भागा. हा भाग तीन आठ चोवीस, उरला एक झाले बारा, तीन चूक बारा, हे शून्य चौऱ्याऐंशी वर, म्हणजे एका वर्षाचं सरळ व्याज आठशे चाळीस रुपये. तुमच्या लक्षात यायला का नाही? ही रास आहे वंदनानं परत केलेली, ही रास आहे ज्योतीनं परत केलेली. या रासांची किंवा या रास प्रकरणाची वजाबाकी म्हणजे तीन वर्षाचं हे शुद्ध व्याज. प्रश्न, एका वर्षाचं व्याज किती हो? तर दोन हजार पाचशे वीस भागीला तीन, उत्तर आठशे चाळीस रुपये एका वर्षाचं सरळ व्याज. ज्योतीनं दोन वर्षात आठ हजार सहाशे ऐंशी रुपये परत केले. लक्ष द्या, म्हणजे किती व्याज दिलं दोन वर्षात तिनं व्याज किती गेलं? दोन वर्षाचं व्याज प्रस्तुत राशीतून वजा करा, बँकेकडून घेतलेलं कर्ज अर्थात मुद्दल कळून जाईल. ओके, एका वर्षाचं व्याज आठशे चाळीस. लेकरांनो, दोन वर्षाचं व्याज किती? दोन वर्षाचं व्याज बराबर आठशे चाळीस गुणिला दोन, अर्थात सोळाशे ऐंशी रुपये. आता या ज्योतीकड पहा, दोन वर्षात तिनं आठ हजार सहाशे ऐंशी रुपये परतफेड केली. या आठ हजार सहाशे ऐंशी मधून ही लेकरांनो रास, या राशीमधून हे दोन वर्षाचं व्याज तिनं राशीमध्ये समाविष्ट करून दिलेलं वजा करा, सोळाशे ऐंशी रुपये. हे आहे व्याज दोन वर्षाचं. ही वजाबाकी शून्य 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 आणि सात, सात हजार रुपये हे या प्रश्नाचं उत्तर आहे. अर्थात दोघींनी प्रत्येकी किती रुपये कर्ज घेतलं होतं? दोघींनी समान कर्ज घेतलं होतं समान व्याजदराने. त्याचं उत्तर दोघींनी प्रत्येकी सात हजार रुपये कर्ज घेतलं होतं. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, मुद्दल काढणे, मुदत काढणे, व्याजदर काढणे, रास काढणे, एकंदरीत सरळ व्याज, चक्रवाढ व्याज ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.